Hi friends, welcome back to my channel. तर बघा, आमची 31stची पार्टी सुरू झाली होती. आम्ही आलो होतो का इथे स्वयंपाक बनवायसाठी. आणि बघा, दादांनी अशा काड्या वगैरे आणल्या चूल पेटवायला. मार्केट देखील आला होता. तर ताई सगळं काही भाजीपाला काढत होती आणि स्नो बघा अशी खेळत होती.
लसूण पहिलं शिला लागल ना.
स्नो.
देत त्याच्यावर म्हटलं.
खाले सर्वात महाग वस्तू हेच आहे आता.
मगाशी वाचला तो.
आणि आता आम्ही इथे लसूण वगैरे सोलत होतो आणि सगळी तयारी थोडी थोडी सुरू झाली होती, बघू शकता.
नाही ऐका तर घ्या ना, बसा घ्या ना.
बाहेरून निघायला पण
हे आता आपली चूल सुरू आहे पेटवणं.
चूल. अरे बापरे, स्नॅप घेणं चालू आहे का?
स्नॅप नाही, ब्लॉग ब्लॉग.
ब्लॉग.
सगळं आपलं इथं कटिंग करणं झालं.
खायचं नाही रे तू. तो कचरा खाते का बा? कचरा खाते का आता?
त्याला आले दोन. त्याला चांगली बोलणं आपणच आहो का?
आणि इथे आमची अशी मजा मस्करी चालू होती. बघा तुम्ही, ह्या दोघी कॉमेडी, खूप कॉमेडी करतात या.
एक दिन लक्ष गिक्ष नको सांगू, त्या कामच तसं आहे. घेता इकडून बी चार लागते मग.
का पंकज भाऊ जेवून गेला पाहिजे.
तू तसं घेऊन काय चालला?
नंबर घरी करायला लावत ना, तुला काय आहे? तुला माहित आहे ना?
तुमचंच नाचणं होई म्हणा.
अगं ठेवून पाहि ना.
गंज हालत नाही, हे लहान मोठं आहे. हे इथून सोडताय, सोड.
इथे आपली चूल झाली
चूल झाली ऑलमोस्ट आता.
नाही तर कैची लाव,
होती
नाही
अजून होल
पेटवून आणि स्नो बघा चालायला शिकली तर नुसती चालत चालत चालतच होती.
बाई, नाही जमणार नाही ना कैची
का
आणि ताईंनी अशी ही न्यू शेगडी
गंज काढा पाच
थोडं हे
म्हणजे
घेऊन घे.
पेटत पर्यंत तरी पण घ्यास
चूलच घेतली होती 1600
नाही, याच्यावर
लागते थोडस.
रुपयाची आणि
अंदर ठेवून
हो, काड्या होई ना ह्या, धूर तर
छान होती. छान काड्या वगैरे पेटवता
कोयल्यावर नाही होत.
सोडणारच आहे, कोळश्यावर नाही होत.
येते, फुका मारायची गरज नाही, हवासाठी बटन आहे, धुवा होत नाही. याचे खूप छान असे फायदे आहेत ह्या गॅसचे.
इकडं आलं तर सगळं न्यू माहीत पडते.
त्यांनी आणली त्यांच्या गावावरून.
इकडं न्यू न्यूज बाय आहे, अँटिक पीस.
अँटी
अच्छा,
कुठूनही लावता येते, काही टेन्शन नाही याचं.
तू गंज देऊन दे.
आपला शेफ.
त्या पप्पा
का म्हणलं, का म्हणलं?
नाकातून निघत आहे.
त्याची टेस्ट येऊन जाईन. तसंही मीठ नाही आणलं. कहा गई, कहा गई?
खुले.
नाही नाही, निघाला म्हणा.
स्नोचा न्यू फ्रेंड स्नो.
बाबूजी पप्पी घे.
स्नो.
लहान आहे तिथं तो.
स्नो तुझा न्यू फ्रेंड आहे का?
पी घे, पी पी घे, पी पी घे कशी.
ओ भाई.
पप्पी ओ, घेतला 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 घेतला.
शेण तू वजन गिजन टाका अंगावर. ए ए ए ए.
टीका होय का रे? टीका होय टीका. ओ नाही नाही नाही.
बी सुरू आहे थोडा थोडा.
रडणं पण चालू आहे.
मम्मीची आठवण येत आहे, रडणं बी सुरू आहे
खूपच जास्त.
आणि धुपट खूप होत आहे. शेप काही बरोबर काम नाही करत आहे. हे सगळ्यात कामाची पोरगी जे खूप जास्त तांदूळ साफ करत आहे. ताटात पाहू शकता किती सारे तांदूळ आहे.
ह्यापासून
अजून आहे गोकुळ भाऊजी आता येते ना.
अरे ते काळ्या लावा त्याले.
लागत आहे ना बा.
ते इकडून पेटते ते.
ह्याच्यात काढून देऊ का ह्या पाण्यात? आमच्या वरती दोघं भाऊ दोन आले. हो, ते एक माईच्या घरी आहे एक कारभारी.
ओ कारभारीन,
ए राव ते जास्त कामाची.
पाणी बिनी बी टाकून राहिली. वा वा वा, चलो चलो चलो, नाही वैसे नाही करते. पाहिजा.
चोच मेरी लाल लंगती मिट्टू बिट्टू निकलदा.
हा आहे हार्दिकचा मिट्टू, हा आहे हार्दिकचा मिट्टू.
ओहो.
पाहू द्या ना का खाताय तर. बिकी खाते का रे तू? ए माझ्या स्नोचा बिकी खाते का?
हे झाड बघ.
हे बघा दुर्गा मॅडमची अशी नर्सरी, नर्सरी पहा.
वाप तिथं
9:30 ले पाहता ना, अर्धा तासात शिजते तो अजून आणखी.
लावा ना खालून.
अजून
पंकज भाऊला जायचं होतं ड्युटीवर, नाईट ड्युटी होती, पण भात काही शिजता शिजत नव्हता, म्हणून मग ते असे वाट
हिरवत राहावं लागते, नाही तर बुडत.
जाडा आहे तरी पाणी गेले आणि त्याची लट्टे गेली वर.
बघत होते भात शिजायची.
ते असे पाहिजे मग.
कोण पाहते?
हो, गड्ड्यात मस्त बावड्यानं तिथं काहीतरी आणलो असं टाकलं माणसाच्या हातात.
तेवढी भावी श्रद्धांजली द्या लागते.
आता टॉर्च टाका म्हणते ना, दरवाजा दरवाजा म्हणते.
दरवाजा लावला.
नाही लागत दुर्गा आता. रिस्तो कमी करून घ्या.
लागन का व?
नाही लागत.
दाबून पाय.
नाही लागत.
नाही लागत.
नाही लागत का?
दाबून पाहा.
मग विस्तू काढून टाक.
झाला ना थोडा.
विस्तू काढून टाक. यांना शीस.
डबल से मन.
हा, मछली जल की राणी.
दुसरा म्हण आता, ते लगेच गाणं येते. म्हण बाय दुसरा म्हण.
हा.
आता दुसरा म्हण. दुसरा म्हण, आता दुसरा म्हण.
आता दुसरं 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 दुसरं.
नको मला साडी पाहिजे, मला साडी पाहिजे.
आह, आह. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे.
आता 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 दुसरा म्हण ना. हो, बांगडीवाला म्हण ना.
तिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
डान्स करून दे मग आता. डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
मम्मी मग फरमाईश करते. मम्मी कोणता म्हणू, मग कोणता म्हणू, मम्मी कोणता म्हणू?
आईशीची मम्मी हे वाली पन्नी घेऊन जा तुम्हाला का मी
अहो हे अक्षय डबा द्यायला बरं होते ते. मोठा डबा नेते ना तो.
शेफ.
माहित आहे, तू काय सांगशील?
आमचा स्वयंपाक झाला होता आणि आता बघा जेवण वाढायला घेत आहे.
एवढी सोय इथं, जेवण झाल्यावर हात शेकायला या. पाय एवढी सोय. ए बापा, याच्यात टाकून राहिली.
अहो आम्ही पार्ट्या करू ना, मग स्वयंपाकाला टाइम आहे का, मग चाय बिस्किट खाऊन या. चाय बी झालं. दिवसा दिवसा तिला आपली 26 जानेवारी.
अरे इंडिव्हिज्युअल नाही बसत आहे, सगळ्यांना ग्रुप मध्ये बसत आहे.
हो, शेपचं आहे का थोडस?
अरे बाप, इकडं ब्लॉग चालू आहे.
इथे बघा स्नोचे पप्पा म्हणत होते वहिनी भात छान झाला. तर सगळ्यांनी म्हटलं की बोलो दुर्गा मैया की जय, तर सगळ्यांनी जय म्हटलं. अशी इथे मस्करी सुरू होती, मग मी म्हटलं पुन्हा एकदा नाव घ्या.
अजून घ्या मग एक वेळा नाव.
आणि आयशाची मम्मी आणि दुर्गाताई बघा कशा मनोज भाऊची ॲक्टिंग करून दाखवत होत्या, खूप मज्जा येत होती. ते आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे झालं होतं आणि जेवण झाल्यानंतर यांनी आणला बॉक्स. हे बघा सगळेजण हात शेकत आहे. उरलेला भात सगळेजण आपापल्या घरी नेत आहे. आणि आता थोड्याच वेळात बघा इथे बॉक्स वगैरे आणतात डीजे लावायला, हे बघा. आणि आता आम्ही सगळेजण नाचणार आहोत. यांचं इथं पुन्हा सुरू झालं <laughs> की मनोज भाऊ असे ॲक्टिंग करतात म्हणून.
आणि ही आमची गरबा क्वीन बघा कशी गरबा करत आहे.
ते पाय, ते नाचूच नाही देत. स्थितीत असा डान्स करायचा, लेकराला घेऊन करायचा, पण डान्स जरूर करायचा.
आणि इथे डान्स झाल्यावर आम्ही सगळे, 12 वाजले होते, आम्ही सगळे मग झोपायला गेलो आणि अशा पद्धतीने आमची पार्टी एंड झाली.